sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
उठायचा नाही अजिबात म्हणून सांगते का?
बसा, औषध आहे, बसा. औषध आहे, बसा. बसून म्हणजे आम्ही पण बसलो आहोत उन्हात. हा, तुम्हालाच नाही बसवलाय.
आम्ही पण बसलो.
आणि आम्ही म- साहेब, हो साहेब, डीसी हे डीसी नाही. डीसीला पण काय
मग काय करताय तुम्ही? बसायचं, उठायचं नाही. नाही, नाही, उठायचं नाही.
काय बोललोय काय?
नाही, नाही, बसायचं इकडे.
अरे मग बोलवा ना.
बोलून घ्या, बोलून घ्या, बोलून घ्या त्याला इकडे.
गाडी पाठवा, त्यांना घेऊन या.
हा साहेब, तुम्ही तुम्ही पाठवा. भीती वाटत असेल तर तुमच्या गाडीने हा विषय मिटवा ना बिचारा.
तुमच्या गाडीने घेऊन या. आम्ही काही कोण बोलणार नाही. तुमच्या गाडीने साहेब त्याला घेऊन या.
Kankavli बसस्थानक येथे फलाटावर लागणारी व फलाटावरून सुटणारी अशा दोन एस टी बस परस्परांना धडकून अपघात झाला. या अपघातात दुर्दैवाने तीस वर्षीय महिलेचा मृत्यू झाला. हा अपघात शुक्रवारी सकाळी साडेदहा वाजण्याच्या सुमारास घडला. दरम्यान अपघातानंतर महिलेला एकशे आठ रुग्णवाहिकेने कणकवली उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. तपासाअंती तिचा मृत्यू झाल्याचे स्पष्ट झाले. घटनेची माहिती समजल्यानंतर ठाकरे शिवसेना जिल्हाप्रमुख संदेश पारकर, भाजपा उपाध्यक्ष सोनू सावंत, अपक्ष उमेदवार नवाज खानी यांच्यासह सर्व राजकीय पक्षाचे कार्यकर्ते घटनास्थळी दाखल झाले. यावेळी आगार व्यवस्थापक श्री यादव यांना जाब विचारला. कणकवली पोलीस तसेच एस टीचे अधिकारी घटनास्थळी उपजिल्हा रुग्णालयात दाखल झाले होते.
हे अधिकारी न न आल्यामुळेच हे सगळं थांबलेलं आहे. आधी आपण एक काम करूया, आपण तर माणुसकी दाखवूया, त्यांना जर नाही माणुसकी, आपण एक माणुसकी दाखवूया. जो सगळा लोक प्रवासी वाहतूक आहे सुरू करूया. त्यांना प्रवाशांना त्रास करूया पण आम्हाला
साहेब, एक काहीतरी रायटिंग मिळाले काय, जो काय असेल अनुदान रायटिंग मध्ये मिळावे, आमचं काही नाही.
नाही, त्याच्यासाठी आपण आहोत.
त्या प्रवाशांना थांबवणे हा आमचा उद्देश नाही,
नाही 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 नाही, माझं तेच म्हणणं आहे. आपण आता काय नाही नाही आता आता साहेब, याच्यामध्ये आता काय माहिती, तुम्ही पोलीस झालात, आम्ही आधी लोकप्रतिनिधी झालो, पण सम- त्या विभागाचा जो अधिकारी आहे त्या अधिकाऱ्याला काय
म्हणून ताबडतोब निर्णय द्या आम्हाला, काय विषय संपला. आम्ही पण तेच म्हणतो, प्रवाशांचा खंडोबा नको. एस टी अधिकाऱ्यांचं म्हणणं काय तर आम्हाला सांगा, विषय संपला.
समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्यासोबत.